चक्रीवादळामुळे दिग्रस तालुक्यात चक्रीवादळामुळे दिग्रस तालुक्यात मोठं नुकसान झालंय. दिग्रस तालुक्यात एकशे बत्तीस केव्ही टॉवरसह मुळापासून पुरातन झाड जमिनीवर कोसळले. तर या चक्रीवादळामुळे रात्रभर वीज बंद असल्याने नागरिकांचे मोठे हाल झालेत. अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे दिग्रस तालुक्यातील दिग्रस पुसद रस्त्याने एकशे बत्तीस केव्ही टॉवर जमिनीवर कोसळले. यासह पुरातन झाड देखील मुळापासून जमीनदोस्त झाले. यात अनेक घरातील टीन पत्रे उडून गेली. काही झाडं नागरिकांच्या घरावर पडून मोठं नुकसान झालं, तर कुठलीही जीवितहानी झाली नाही. अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे नागरिकांमध्ये भीती पसरली. तर या वादळामुळे घरातील वीज बंद झाल्याने घरातील वीज बंद असल्याने नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Digras, Yavatmal.